डे केअरमध्ये असलेल्या पंधरा महिन्याच्या मुलीला अमानुष मारहाण, चावा घेतला, पट्ट्याने मारहाण आणि जमिनीवर फेकले. आई वडील दोन्ही वर्किंग असले आणि घरात मुलांचा सांभाळ करणारे कोणी नसले तर मोठ्या शहरातील आई वडील लहान मुलांना वर्किंग डे केअर सेंटरला सोडून जातात आणि कामावरून परतताना त्यांना सोबत घेऊन येतात. पण नोएडा येथून उजेडात आलेल्या एका घटनेने पालकांना चिंतेत टाकून विचार करण्यास मजबूर केले आहे. येथील सेक्टर एकशे सदोतीस मधील पारस टिएरा सोसायटीमधील एका डे केअर सेंटरमध्ये केवळ पंधरा महिन्यांच्या निष्पाप चिमुकलीवर अत्याचार आणि अमानुष वागणूक दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात डे केअर सेंटरमध्ये कार्यरत असलेल्या मोलकरणीवर मुलीला चापट मारून जमिनीवर फेकल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. एवढ्यावरच ती थांबली नाही तर तिने मुलीला प्लास्टिकच्या पट्ट्याने मारहाण केली आणि चावा घेतल्याचेही समोर आले आहे. या अमानुष वर्तणुकीमुळे चिमुकलीला गंभीर दुखापत झाली असून तिच्या आईने त्वरित पोलिसांकडे धाव घेत तक्रार दाखल केली आहे. कुटुंबियांनी सांगितले की चिमुकलीच्या शरीरावर चाव्याच्या खुणा स्पष्टपणे दिसत होत्या. डॉक्टरांनी तपासणी दरम्यान या जखमा चाव्याच्या असल्याचे पुष्टीकरण केले. याशिवाय चिमुकलीला चापट मारणे, जमिनीवर फेकणे आणि प्लास्टिकच्या पट्ट्याने मारणे हे प्रकार देखील झाल्याचे निष्पन्न झाले. या घटनेचा पुरावा म्हणून डे केअर सेंटरमधील सीसीटीव्ही फुटेजमध्ये मोलकरीण चिमुकलीला जमिनीवर जोरात फेकताना दिसत आहे. यावेळी ती चिमुकली मोठ्याने रडताना आढळून आली. मात्र डे केअरच्या प्रमुखाने हस्तक्षेप करण्याऐवजी संपूर्ण घटनेदरम्यान निष्क्रिय भूमिका घेतली. तक्रारीत असेही नमूद करण्यात आले आहे की या प्रकारानंतर मोलकरीण आणि डे केअरच्या प्रमुखाने कुटुंबियांविरुद्ध अपशब्दांचा वापर केला. पोलिसांनी हा प्रकार अत्यंत गांभीर्याने घेत तात्काळ कारवाई केली असून आरोपी मोलकरणीला ताब्यात घेतले आहे. सध्या पुढील तपास सुरू आहे.